मित्रांनो, मी आता वाघनखी बारे येथील रेशीम किडा पालन या सेंटरवर आहे. या ठिकाणी सगळी तयारी आहे. पहा, अशा प्रकारे त्यांनी शेड तयार केलेला आहे आणि त्यांच्याकडं आता अळ्या उपलब्ध आहेत. आपण पाहूया त्यांनी कसं संगोपन केलेलं आहे. तुतीची पानं टाकून त्या अळ्या कशा पोसलेल्या आहेत आणि त्यांचं संगोपन कसं केलं जातं या संबंधी आपण त्यांची माहिती घेऊया. हे पहा, हे सगळं बेड तयार आहे. या ठिकाणी त्या अळ्यांचं निरीक्षण करूया. मी आता पाऱ्याजवळ वाघनखी आहे आणि त्या वाघनखीच्या पाड्यावर रेशीम किडे उत्पादक शेतकरी आहेत, त्याच्या शेतात आहे. तुमचं नाव सांगा.
मनोहर केशव धूम,
मनोहर केशव धूम, राहणार वाघनखी.
वाघनखी.
रेशीम किड्यांचा व्यवसाय किती दिवसापासून करताय?
4 ते 5 वर्षे.
4 ते 5 वर्ष.
5 वर्षे.
आणि 4 ते 5 वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय सुरू केलेला आहे, म्हणजे तुम्हाला त्याच्यापासून फायदा नक्कीच होत असेल.
फायदा आहे.
आहे ना?
आहे.
तुम्ही तुमचा खर्च वजा जाता नक्की त्याच्यापासून 2 पैसे तुम्हाला मिळत असतील.
हो.
तर ह्या ठिकाणी मी आता आलेलो आहे आणि हे दादा मनोहर इथं उपलब्ध आहेत आणि त्यांनी आताच आपल्या ह्या प्लॅन्टमध्ये ह्या आळ्या टाकलेल्या आहेत.
केशव धूम
एकदम पहा, तुम्हाला जर दिसत असतील तर एकदम छोट्या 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 आता आहेत. म्हणजे किती दिवस झाले दादा टाकून?
हो, याला आता 7 ते 8 दिवस झाले.
8 दिवस झाले.
दिवस झाले.
म्हणजे अजून त्या जवळजवळ हालचाल जास्त करत नाही.
काहीच नाही, त्यांचा उपास आहे, म्हणजे मोल्ट. हा दुसरा
असं आहे का? म्हणजे त्यांनी पण नवरात्री धरलेली आहे.
धरले. हा, 24 तासाचा उपास राहतोय त्यांचा तो.
<laughs> असा रात्री खातात का?
नाही, 24 तास त्यांचा उपास राहतोय.
म्हणजे आता टाकलेले आहेत, उद्यापासून त्या खायला सुरुवात करतील, बरोबर?
हा, बरोबर.
एकदम छोटे आहेत, आपल्याला ह्या दिसतात. तुम्ही जर पाहिल्या तर एकदम छोटे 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 छोटे. किती ट्रे किती आहेत तुमच्याकडे आता?
तरी 12 ट्रे आहेत.
12 ट्रे म्हणजे किती संख्या किती असेल साधारण?
संख्या साधारण 90,000च्या आसपास.
90,000च्या, म्हणजे 1 लाखपर्यंत आपण धरूया.
हा,
1 लाखापर्यंत त्यांनी ह्या आळ्या टाकलेल्या आहेत. आता ह्या आळ्या टाकल्यानंतर आता मी असं म्हणतोय, किती दिवसानंतर त्या जास्त पाला खायला लागतील?
आता हे तर आहे, हे उद्याला यांचा उपास सुटल्यानंतर ह्या बेडवर येतील.
ह्या बेडवर टाकून द्यायच्या अशा.
बेडवर येतील.
हां हां
जशी जशी यांची साईज होईल त्या त्या पद्धतीत हे पूर्ण बेड भरतील.
हां हां म्हणजे आता ह्या ठिकाणी एक ट्रेमध्ये आहे, ह्या पूर्ण याच्यात पसरल्या जातील.
पूर्ण मध्ये आहेत ते पसरल्या जातील.
हां, याच्यात हां
याच्यात पूर्ण झाल्यानंतर ते जसे जसे दाट झाली तसे तसे काढून खाली ठेवायच्या, खालती वरती अशा.
हां काढून, हां बरोबर. हा टॉपचा आहे, कवरचा टॉपचा, म्हणजे हा वरचा टॉपचा आहे, सेकंड टॉप, थर्ड टॉप आणि ग्राउंड फ्लोअर हा खाली आहे.
स्टॉपचा नाही, नाही तो नाही, हा स्टॉपचा आहे, खालीच आहे.
असे 3 बेड आहेत. ह्या बेडवर ते आळ्या पसरून देतील आणि त्याच्यानंतर त्यांना तुतीची पानं पानं हां म्हणजे
पानं पानं म्हणजे हां छाटणी करून आणून टाकायचे.
ते डहाळे आहेत असे.
ते तसे पाला तसा छाटून आणायचा,
हां अशा प्रकारे त्यांनी चारा त्यांच्यासाठी तुतीची पानं आणून उपलब्ध केलेली आहेत. नंतर मग ह्या बेडवर वेगवेगळ्या प्रकारे अंथरून देतील आणि ते मग खायला लागतील.
खायला लागतं.
आणि खाण्याच्या बाबतीत ते एकदम राक्षसी प्रवृत्तीचे ना, एकदा तुटून पडले भरपूर खातात.
हा हा राक्षसी प्रवृत्ती तर भरपूर खातात, भरपूर लागतात.
आणि त्यांची साधारण ह्या एवढ्या आपण ह्या ज्या आळ्या आहेत यांची वाढ साधारण किती दिवसात पूर्ण होते?
आणखीन त्यांना 25 दिवसात त्यांचा टोटल कालावधी राहतोय तो 28 दिवसाचा राहतोय.
28 दिवसात. बरोबर.
28 दिवसाचा म्हणजे त्यांचा आता हा दुसरा उपास आहे, तिसरा उपास परत बसणार.
परत उपवास
चौथा उपास झाल्यानंतर ते जास्त बेड घेतील, जास्त मोठी साईज झाली का जास्त बेड घेतील.
म्हणजे मग तिकडे पण टाकावं.
तिकडे पण हा, तिकडे पण ते जास्त
हा, दोन आहेत पहा, हा कंपार्टमेंट एक आहे, कंपार्टमेंट दोन आहे, ह्या दोन्हीमध्ये विभागल्या जातील.
दोन आहे. हां, हा 40 बाय 5चा आहे, 40 बाय 5चा आहे आणि तो पण 40 बाय 5चाच आहे.
हां, बरं बरं बरं
तर मग ते झाल्यानंतर ते जवळजवळ अजून चौथा मोल्ट झाल्यानंतर ते हा 8 दिवसानंतर ते शॅम्पल दाखवतील.
बरं बरं.
शॅम्पल दाखवतील म्हणजे तो धागा त्यांच्या तोंडातून बाहेर पडतोय आणि मग वरतून ते रेशमाचा धागा ते सोडायला लागला किंवा शॅम्पल दिसला कुठंतरी का त्याच्यावरती आपण ते पाला टाकून आणि वरून ते चंद्रिका म्हणतात ते बघा, हे चंद्रिका, हे चंद्रिका, चंद्रिका त्यांच्यावरून टाकून द्यायच्या.
हां हां हां, रेशमाचा धागा. हां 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 हां, त्या टाकायच्या.
त्यांच्यावरून टाकून दिल्यानंतर त्या बरोबर यांना बनवतात, कोश यांना बनवतात, कोशाला तयार करतात ते.
हां, म्हणजे कोश याच्यात, हा याच्यात तयार होतात ते. हां,
मग ते झाल्यानंतर 4 ते 5 दिवसात त्यांची ती कालावधी राहते बनवायची, ती झाल्यानंतर काढून घ्यायची, विक्रीसाठी पाठवायची.
काढून घ्यायचे आणि विक्रीसाठी पाठवायचे. बरं दादा, आता तुमचं मी असं म्हणूया की किती वर्ष झाले तुम्हाला हे रेशीम उद्योग सुरू केल्यानंतर?
4 ते 5 वर्ष झाले.
4 ते 5 वर्ष. म्हणजे पहा, अनुभवी शेतकरी आहेत आणि ह्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत किती दिवसात याचा कोष तयार होतो?
म्हणजे हे कंपल्सरी शेती अशी आहे ती 2.5 ते 3 महिन्याची आहे.
महिने.
ती पाला व्हायला टाइम लागतोय 2.5 ते 3 महिन्याची.
हां हां,
मग त्याच्यात एक महिना एक शेतीमार्फत धरा तुम्ही ते.
बरोबर बरोबर. आता तुम्ही ह्या 90,000 ते 1 लाख आळ्या टाकलेल्या आहेत, त्याच्यात तुम्हाला फायदा किती होतो, किती किलोचा उत्पादन मिळतंय?
हां, एक तसं पाहिलं गेला एका पॉकेटला 50 बाय म्हणजे 50
हे पॉकेट नेमकं काय आहे?
अंडे राहतात त्याच्यात, याच्यात अंडे असतात, अंडे टाकायचे
याच्यात अंडे असतात का? मग अंडे याच्यावर सोडायचे. बरोबर बरोबर. हा, मला वाटतं आळ्याच डायरेक्ट याच्यात.
पहिले. नाही नाही आळ्या नाही, पहिले अंडे टाकावे लागतात
हां, एका पॉकेटमध्ये किती येतात?
50 ग्रॅम.
50 ग्रॅम अंडे येतात आणि ते अंडे पाल्यावर लहान तुकडे करून टाकताय का याच्यात?
हो, पाला ना शॉर्टनी करून कात्रीने टाकतो, बारीक करून.
हां, कात्रीने एकदम छाटणी करून बारीक करून टाकतात आणि त्याच्यानंतर त्याच्यातून त्या आळ्या साधारण खाऊन खाऊन मोठ्या होतात. बरोबर.
हा, मोठे होत.
तर तुम्हाला एका बॅचमध्ये किती उत्पन्न मिळतं?
तसं जर पाहिलं गेलं तर 50, आता हे 50 ग्रॅमचं अंडीचं पॉकेट आहे, तर एक टाकलं किंवा दोन टाकलं, एका एका पॉकेटला कमसे कम 50 किलो निघतो.
हां,
पण ते 50 किलो जाऊ द्या, पण त्याच्यापेक्षा 40-45 किलो निघायला पाहिजे.
बरोबर.
तो मार्केटच्या हिशोबाने 400 ते 500 रुपये प्रमाणे जर गेला तर ते एका पॉकेटला कमसे कम अधिक नाही तरी 15 ते 20 हजार रुपये निघतात एक पॉकेटला, एक 50 ग्रॅमला
500 रुपये निघतात एक पॉकेटला. ह्या एका पॉकेटला 50 ग्रॅमला एका पॉकेटला 40 ते किलो
50.
50 किलो निघतो, 20 ते 15 हजार रुपये, 400 ते 500 रुपयाने गेला तर.
किलो हां प्रॉफिट मिळतो. हां हां.
तसं मार्केटचे भाव तगडेच आहेत, 600-700 रुपये प्रमाणे आहेत, पण एका शेतकऱ्याला 4 ते 5 पॉकेटा लागतात.
एका पॉकेटची किंमत किती देत आहे तुम्ही?
ह्या पॉकेटची किंमत आम्ही देतो 650 रुपये, 650 रुपये.
650 रुपये, बरोबर. तर मग एका वेळेस तुम्ही 6 ते 7 पाकिट वापरताय का?
हा जसे शेतकऱ्यांचे असले, जसा पाला उपलब्ध असला त्याप्रमाणे आणतोय.
हां हां.
कोणी 4 आणतंय, कोणी 2 आणतंय, म्हणजे जसा पाला डेव्हलप म्हणजे जसा असला तसं.
मग मी असं म्हणतोय, हे अंडे घेण्यासाठी तुम्हाला तिथं जावं लागतं की बुकिंग करावं लागतं?
नाही, पहिले बुकिंग करावं लागतंय, महिन्याच्या तारखा राहतात.
बरोबर बरोबर बरोबर. तर त्या ठिकाणी बुकिंग केल्यानंतरच हे अंडे उपलब्ध होतात. अंडे आणून ह्या ठिकाणी आपल्याला ह्या ट्रेमध्ये लागतात आणि टाकल्यानंतर अशा प्रकारे एक उचलू का? हां, उचल, एक उचल. हां, हे पहा, एक अळी आहे. अशा प्रकारे ही अळी आहे. तर ह्या असंख्य अळ्या आहेत आणि असंख्य अळ्या याच्यात काही मरतूक होते का?
हो, काही रोगाने बळी पण जातात.
बळी जातात, बरोबर. वातावरणावर अवलंबून असतात.
वातावरणावर सगळं डेव्हलपमेंट असतं तर योग्य आहे. थोडासा बदल झाला तर एखादी अर्धी मरते सुद्धा.
आता तुम्ही साधारण 5 पॅकेट टाकले तर याच्यापासून तुम्हाला उत्पन्न किती मिळतंय?
सक्सेसफुल झाले तर सगळेच 80-90 हजार रुपयाचा ते एक टार्गेट राहतं.
मिळतंय. म्हणजे नक्कीच आपली पारंपरिक शेती किंवा इतर यांच्यापेक्षा नक्कीच फायद्याची आहे, बरोबर?
फायदेशीर आहे. सर्व शेतीपेक्षा हे चांगलं आहे.
फायद्याची आहे, फक्त काळजी घेतली पाहिजे, बरोबर?
काळजी पाहिजे, सर्व व्यवस्थापना व्यवस्थित केली.
हां, व्यवस्थापन जे आहे ते व्यवस्थापन व्यवस्थित झालं पाहिजे तरच नक्कीच अशा प्रकारे तुम्ही रेशमाची पण शेती करू शकताय. आता ह्या ठिकाणी त्यांनी हा पाला कटिंग करून ठेवलेला आहे.
पाला कटिंग करून ठेवलेला आहे
हा पाला कटिंग करून ठेवलेला आहे आणि हा थोडासा मोठा आहे, म्हणजे यांच्यासाठीच उद्यापासून.
उद्यापासून.
हां, आणि आपली तुतीची झाडं इकडे आजूबाजूलाच लावलेली आहेत ना, शेजारीच आहेत.
इथं आहेत, इथं आहेत शेजारी.
मी ते पण दाखवणार आहे तुम्हाला. इथं जर मी तुम्हाला आता बाहेर निघाल्यानंतर दाखवणार आहे. आजूबाजूला शेड त्यांनी तयार केलेले आहेत आणि ही मंडळी एक 4 ते 5 वर्षापासून आपल्या ह्या परिसरामध्ये, बाऱ्याच्या परिसरामध्ये रेशीम उत्पादन करण्यासाठी प्रोग्रेसिव्ह आहेत. आणि
हा, ते 10-12 पण मग आपले.
हां, तर नक्कीच वाखाणण्याजोगी शेती आहे. आणि आजपर्यंत रेशीम शेती ही देशी भागात होत होती, परंतु आपल्या ह्या ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये, सुरगाण्यासारख्या भागामध्ये
पहिल्यांदा सुरगाण्यात आणि पहिल्यांदाच वाघनखीत आली.
असं आहे का?
हो,
हो,
हा, पहिल्यांदाच वाघ
पहिल्यांदा वाघनखी
तुमचं अभिनंदन बरं का, तुमचं अभिनंदन की तुम्ही सुरगाण्यात प्रथमतः ही रेशीम शेती आणली
पहिल्यांदा. हा, सुरगाण्यामध्ये पहिलं म्हणजे आपल्या वाघनखी पहिलं.
पहिल्यांदा वाघनखी
आणि त्याच्यानंतर मग इतर आपल्या तालुक्यामध्ये पसरलेली आहे, कानाकोपऱ्यामध्ये आहेत शेतकरी.
चालू आहे, स्टार्टिंग आहे, अजून हळूहळू शेतकरी भरपूर वाढतील.
हां, नक्कीच नक्की. आपले अभिनंदन.
धन्यवाद.
केशव धूम.
मनोहर केशव धूम यांच्या ह्या शेतामध्ये तुतीच्या प्लॅन्टमध्ये जे तुतीचे झाडं लावलेले आहेत पाहू शकता, अतिशय सुंदर अशी त्यांची ग्रोथ आहे आणि चकाकी खूप आहे, कारण त्यांनी आताच अळ्या टाकलेल्या आहेत आणि अळ्यांसाठी खाद्य हे किती किती उंचावर मोडावं लागतंय?
जसं पाला खाली जर खराब असला तर मग वरतून थोडासा 1-2 फूट सोडून द्यायचा खाली, तिथून शॉटनी मारून घ्यायची.
तर मग खाली नाही, मग
मारून घ्यायची
3, 4, 5 फुटापर्यंत.
पानावर, पानावर का फुटावर?
हा, नाही नाही, फुटावर 4-5
फुटावर
हां हां
फुटावर.
इथून डायरेक्ट खाली
हां, कट करायचा आणि न्यायचा.
हा, कट करायचा. हा हा,
न्यायचं.
मग आता तुम्ही त्या अळ्यांसाठी आपण काय म्हणूया त्याला, औषध उपचार कसा करताय?
औषध उपचार म्हणजे जसं जशी जशी स्टेज असली त्या त्या पद्धतीत ते औषध जे जे मोल्टला वेगळी, काही असे अधूनमधून धुराणी काही रोग येऊ नये म्हणून त्याच्यासाठी ते औषधं त्या मार्केटहून भेटतात.
तिकडून यायचं.
बर बर,
जालना आणि बीडमध्ये जिथं आपण कोष घेऊन जातो,
तिकडून मागवताय का?
हा,
हो नाही, जिथं कोष घेऊन जातो ना विक्रीला तिथंच त्यांचे ते दुकानं राहतात.
हां हां, नाशिकमध्ये नाही भेटत?
नाशिकमध्ये एक ठिकाण भेट
नाशिकमध्ये आता एक अवेलेबल झालं आहे, पण तिथून किरकोळ शेतकरी आणतंय.
हां हां
जास्तीत जास्त विक्रीला माल नेला ना का त्याच ठिकाणून ते
हां,
बीडमधून.
बीडमधून ते सर्व त्यांचे औषधे घेऊनच यायचं.
उपलब्ध होत आहे. म्हणजे तुम्हाला ह्या आळ्याचे कोस डायरेक्ट बीडला न्यावे लागते.
बीड किंवा जालना
बीडला जालना
मग इथून कसे नेताय काय?
काय नाही, बस आपण आपली आपली एखादी प्रायव्हेट क्रुझर म्हणा किंवा पिकअप म्हणा, जेवढे शेतकरी
गाडी करून.
बॉक्समध्ये भरून का?
बॉक्स नाही, गोण्या राहतात, गोण्या राहतात
गोण्यात? हां, गोण्यातमध्ये भरून त्या ठिकाणी देत आहे.
जायचं.
पण त्या ठिकाणी फसवणूक वगैरे तुमची की
नाही नाही नाही,
नाही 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 नाही, क्लिअरिटी सर्व शेतकऱ्यांचं सर्व नियोजन राहतं आहे आणि तिथं सरकारी नियमानुसार सर्व व्यवस्थित राहतं
अजिबात?
निलाव होतो
आहे.
हां,
सगळे लिलावाप्रमाणे तिथं प्रत्यक्ष व्यापारी आणि शेतकरी.
बरं. आता हे जे तुतीचे झाडं आहेत त्यांना खाद्यासाठी आपण पुरवतोय, यांच्यावर काही औषध वगैरे फवारावं लागतं?
हा, याच्यासाठी आपल्याला काळोखी चकाकीसाठी काही खाली पण खतं टाकावं लागतात आणि फवारणीचे पण त्यांना ते पोषक भेटते, ते पण टायमिंग मारावं लागतंय.
खतं? हां, हो हो, बरोबर बरोबर. तर अशा प्रकारे ह्या दादांनी अतिशय मेहनतीने ह्या ठिकाणी ही तुतीची झाडं उपलब्ध केलेली आहेत. पहा, हा प्लॅन्ट साधारण एक अर्धा एकरचा असेल ना?
अर्धा एकरचा आहे, सर्व खालीच आहे तिकडे,
अर्धा एकरचा आहे, खाली
तिकडे खाली आहे अजून.
सर्व ते प्लॉट प्लॉट खाली आहे,
आहे. हो. आणि ते मोठाले झाडं कोणते दिसतात?
तेच आहेत, तेच आहे.
ते
ते मागची छाटणी मारेल नाही ना ते.
तेच आहेत का? हां हां हां. तर अशा प्रकारे त्यांच्याकडं आता उपलब्ध आहेत. एक साधारणतः जवळजवळ 12 लाख किडे अळ्या उपलब्ध आहेत ना?
हा हा.
12 लाख. हा, म्हणजे तुमच्या एका बॉक्समध्ये किती असतात?
30,000 30,000 पकडा, 30 ते 40,000.
हां, बरोबर. तर त्यांना हे खाद्य एक 3 महिन्यासाठी ना?
हो, हे महिन्याभरात
महिन्याभरात फस्त होईल.
हे पाला होण्यासाठी ते 3 महिन्याचा कालावधी
फस्त फस्त.
हां,
आणि जे याची कालावधी आहे ती एकच महिन्याच्या मध्ये.
एकच महिना, एकच महिन्यात छाटणी होऊन जाते.
एकच महिन्यात.
हा, एक महिन्यात छाटणी होऊन जाईल.
बरोबर. आणि नंतर मग त्यांना खाण्यासाठी?
नंतर नाही लागत. एकदा त्यांचा शॅम्पल पडल्यानंतर त्याला पाला लागत
एकदा
हां, एकदा कोस तयार झाला की मग?
बंद.
हा, संपला.
हां हां. तर अशा प्रकारे अतिशय मेहनतीने ह्या दादाने मस्त तुतीचे शेती म्हणजे रेशम किडा संगोपन ही शेती. तुम्हाला काय अनुदान वगैरे भेटलं का महाराष्ट्र शासनाकडनं?
महाराष्ट्र शासनाकडून काही भेटलं, काही नाही भेटलं.
रोजगार आहे
रोजगार हमी भेटलं.
असं
हा, पंचायत समितीकडून असं रोजगार हमीतून भेटलं.
आणि काही प्रायव्हेट केलं.
भेटलं. हां, तर ठीक आहे.
भेटलं.
अतिशय आणि आपली प्रवृत्ती पाहिजे कोणतीही शेती करण्यासाठी. शासनावर अवलंबून राहण्यापेक्षा आपण स्वतः मेहनताने ते उपलब्ध केलं पाहिजे.
आपण स्वतः मेहनतीने उभं राहिले ना, उपलब्ध आहे.
काही भेटली काही.